उल्हासनगरच्या आशेळे गावातून उल्हासनगर गुन्हे शाखेने केलेल्या धाड कारवाईत एका बांगलादेशी दाम्पत्याला ताब्यात घेण्यात आले. ही महिला हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करत होती. उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे यांना गुप्त बातमीदारामार्फत विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आशेळे गावमधील न्यू साईबाबा कॉलनी येथे बांगलादेशी नागरिक राहत असल्याची माहिती मिळाली. प्राप्त माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे, सचिन कुंभार, पोलीस कर्मचारी सुरेश जाधव, प्रकाश पाटील, रितेश वंजारी, संजय शेरमाळे, महिला पोलीस शिपाई मनोरमा सावळे यांच्या पोलीस पथकाने सापळा रचून मीना मुजीद खान आणि तिचा पती इमोन उर्फ मेहमूद खान असद खान या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता ते बांगलादेशी नागरिक असल्याचे निष्पन्न झाले. त्यांना कायदेशीर कारवाईसाठी विठ्ठलवाडी पोलिसांना हस्तांतरित करण्यात आले आहे.